महाराष्ट्राचे आराध्य दैवत, अखंड Hindusthan चे स्फूर्तिस्थान छत्रपती शिवाजी महाराज, स्वराज्याची राजधानी किल्ले रायगड. त्याच रायगडावर 352 वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांनी स्वतःला राज्याभिषेक करून घेतला. त्या सोनेरी क्षणाची आठवण म्हणून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो मावळ्यांच्या उपस्थितीत शिवराज्याभिषेक समिती दरवर्षी ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी महाराजांचा राज्याभिषेक दणक्यात साजरा करते आणि यापुढेही करत राहणार. महत्त्वाचं म्हणजे समितीचं कार्य एकच आहे, आपल्याला लढणारे मावळे तयार करायचं आहे. त्यासाठी Swatantryaveer Savarkar राष्ट्रीय स्मारकाची आपल्याला संपूर्ण ताकद आणि पाठिंबा आहे, म्हणून समिती मावळे तयार करायचं कार्य करते आहे. हा त्यातलाच एक उपक्रम आहे. किल्ले बनवले, पण त्या किल्ले कोणाचे होते? छत्रपती शिवरायांचे होते आणि ते किल्ले तसेच अबाधित राहिले पाहिजेत, त्यांच्यावर मोगली आक्रमण पुन्हा झालं नाही पाहिजे. म्हणून आपण शिवराज्याभिषेक समितीतर्फे दरवर्षी ही स्पर्धा किल्ल्यांची नाही आहे, फक्त तुम्हाला एक पाठिंबा, एक प्रोत्साहन देण्यासाठी आपण सर्वांनी इकडे आज आलेलो आहोत एकत्र. त्यामुळे तुम्ही एकच लक्षात ठेवायचं, आपलं दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांचं दैवत छत्रपती शिवाजी महाराज होते, आपलंही दैवत Swatantryaveer Savarkar आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज आहेत. एवढंच बोलतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय जय महाराष्ट्र.